नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. जर नवीन गाडी टॅक्सी बिझनेससाठी घ्यायचा निर्णय घेत असाल ना तर ही रेकॉर्डिंग एकदा ऐका तुम्ही, तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवतो.
हॅलो.
हॅलो, अहो शुभम शेठ.
हो, बोला ना.
करमाळ्याहून बोलतोय.
बोला की.
अहो काय आमची एक गाडी आहे, पोरांना काय काम होय नाही, त्याला काय करावं लागणार आता?
आता सध्या मार्केटची कंडिशनच लई खराब आहे सेठ. आमची बी व्हाय नाहीत काम, आम्हीच निवांत बसलो झाडाखाली गाड्या लावून.
दोन वर्ष झालं राव गाडी घेतली नेहमी डिझायर.
हम्म. हम्म.
काय पोर म्हणतात कामच होय नाही, काय हप्त्या पुरतं निघत नाही काय पैसे.
नाही ना, लय कंडिशन खराब आहे आता सध्या, रेट भेटत नाही आणि जेव्हा रेट भेटतो तेव्हा ट्रॅफिक लय असतं, असा विषय.
मग काय त्याला आयडिया काय करावं लागणार? आम्ही गावाकडे, पोरं तिकडे, ती गाडी आणून ठेवली दारात त्यांनी.
काहीच ऑप्शन नाही आता, म्हणजे सगळ्यांचीच मारामार चालू आहे आता. काय आमच्या आधी आम्ही रोज मुंबईला जायचो, रोज तीन चार तीन चार हजार व्हायचे, पण आता काय आम्ही दोन अडीच हजार वगैरे येतो. एका दिवशी दोन हजार बी होत नाही, दीड हजार रोज घ्यावं लागत आहे.
मग तिला द्यायची म्हणलं तर कसं करावं लागणार?
एकच म्हणलो काय एजंटला किंवा तुमच्या कॉन्टॅक्टने होऊ शकताय.
बरं, काय आहे का आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये कोण?
कॉन्टॅक्ट मध्ये तर नाही बरं का कोण, का तर आता सध्या गाडी घेणाऱ्यांचे प्रमाण लय कमी आहे, का तर मार्केटची कंडिशनच लय खराब आहे आणि त्यातून आता गाड्यांच्या किमती कमी झाल्यात बघा.
होय. हा.
त्याच्यामुळे आता बघू, जर असलं तर मी तुम्हाला सांगतो तसं काय.
बर, काय राव गाडी इथं दारात आणून लावली त्यांनी, काय कामाला नकोच म्हणायला लागले.
अहो नाही, लय वैताग की तुम्हाला माहिती आहे ना, अहो ख- खरंच ना कामच होत नाही कसं.
ते आता काय करावं आता, त्यांनीच घेतली, आता आपण आम्ही इकडे खेड्यात राहणार आहे, कसं काय करायचं?
हम्म. कसं आहे, गाडी घेऊस तर आपल्याला त्याची परिस्थिती माहित नसते.
काय
ज्यावेळेस प्रत्यक्षात गाडी घेतो आपण त्यावेळेस माहित होतं काय परिस्थिती.
हा, ते आम्ही एवढं पैसे आमचं होतं तेवढं सर गावा तिला गुंतवलं आणि पोरा नाही झालं, काय करावं?
हम्म.
त्यामुळे म्हणलं तुम्हाला जरा तुमचं युट्यूब बघतो मी सारखं, त्यामुळे म्हणलं तुम्हाला विचारावं काय कंडिशन नेमकी काय, नाही तर एखादं एजंट बिजंट कोण असलं तर बघा, तेवीस मधली गाडी आपली.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर, चालतंय चालतंय.
काम हे सगळं ओके आता सध्या, कलच प्लेट ही टाकून आता सध्या उभा आहे गाडी दारात इथं गा- गावाकडे.
बर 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 बर, मी अं, टाकू का मग युट्यूबला?
अंगावर काटा येतो मित्रांनो, ज्यावेळेस अख्खी जमापुंजी अशा गाव शेतकरी कुटुंबातून असे कितीतरी लोक येतात जे या आशेने येतात की बा पुण्यामध्ये जाऊन आपण गाडी घेऊन दोन रुपये कमवू, आणि ज्यावेळेस हप्त्यापुरते पण पैसे वसूल होत नाहीत त्यावेळेस कुठंतरी कुठं ना कुठं ते फसवणूक केल्यासारखं वाटतं. या मित्रासारखे कितीतरी असे अफाट गाडीवाले येऊन फसलेले आहेत. जे नवीन गाडी घेत आहेत ना त्यांच्यासाठी एकदा डोळं उघडून बघण्यासाठी सारखी गरज आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही डोळे झाकून गाड्या घेऊ नका तुम्ही. म्हणजे आता काय सांगू, ह्यांच्यासारखे मला दिवसातून कितीतरी फोन येत आहेत आणि ह्यांच्यासारखे अजून दिवसातून दहा पंधरा तर फोन हमखास येत आहेत की बुवा आम्हाला गाडी घ्यायची, कसा बिझनेस आहे. तर तुम्ही ह्याच्या त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून गाडी कशाला घेता? तुम्ही दोन दोन महिने दुसऱ्याच्या गाडीवर गा काम करून पहा, तुम्हाला लगेच समजत आहे की बुवा गाडी आपल्या लायकीची नाहीच. का तर दांड या मित्राचं तुम्ही बोलणं ऐकलं होतं, हप्त्यापुरतं पण पैसे होत नाहीत, तर कशाला तुम्ही गाड्या घेताय? दोन हजार तेवीस ची गाडी विकायला काढताय. रोज मला दहा पंधरा फोन येतात आणि इंस्टाग्रामला आणि व्हॉट्सअपला अफाट मेसेज आहेत की दादा तुमचा सल्ला पाहिजे, आम्हाला नवीन गाडी घ्यायची. तर हे व्हिडिओ मी स्पेशली त्या लोकांसाठी बनवतोय. भावांनो, ह्या माणसाला मी काय पैसे देऊन सांगितलं नाही की बुवा असं फोन करून मला म्हणा की बुवा धंदा नाही. रिअलिटी सबस्क्रायबरचा फोन आत्ता गाडी पुसता पुसता आला होता मला, त्यावेळेस हे बोलणं झालेलं आहे. आणि त्या माणसाचं बोलणं ऐका तुम्ही, हप्ते पण वसूल होत नाहीत. रिॲलिटी कंडिशन आहे. आज मार्केट भैंचोत सरकार यांना समजत नाही का? इथं आता मी चुकून वाईट शब्द वापरतोय, पण सगळे नियम आपल्या बाजूने आहेत. सगळं बाहेरच्या देशांमध्ये इतकी टॅक्सीवाल्यांची अवस्था चांगली आहे, पण आपल्या देशाकडेच असे भिकायला लागलेले टॅक्सीवाले तर हे फक्त गव्हर्नमेंटमुळे त्यांना समजत नाही की बुवा की निदान पोट भरत त्यांनी एवढा तरी रेट द्यावा. रिक्षापेक्षा टॅक्सीवाल्याचा रेट आज तुम्ही कधी उबर कस्टमरचे ऍप्लिकेशन डाउनलोड करून बघा, रिक्षाचा रेट जास्त, पाचशे रुपयात इथून जाते रिक्षा एअरपोर्टला आणि चारशे रुपयात जाते टॅक्सी एसी मध्ये. यांच्या बापानेच ठेवले. आज ह्या बिनलाजा कंपन्यांनी इतकी टॅक्सी बिझनेसची वाट लावून ठेवलेली आहे, ज्याची लायकी नाही ना ते सुद्धा गाडी बुक करतोय. त्याला दहा वेळेस दिवसातून दहा कस्टमर पैकी दोन कस्टमरला सांगावं लागतंय कस्टमरला सीट बेल्ट कसा लावायचा. कस्टमर कसा लावतो माहितीये का? असा असा झाला सीट बेल्ट कसा असा या असा असा सीट बेल्ट लावतो कस्टमर. आपल्यालाच लाज वाटते की बुवा आपण कुणाला घेऊन चाललोय. आणि हे जे लोक गाडी चालवतात का त्यांनी सांगावं फक्त की कस्टमर असा सीट बेल्ट लावित नाही. आपल्याला समजत की ह्याच्या आधी तो किती वेळा गाडीत बसलाय. आणि हे कशाचे परिणाम आहेत माहितीये का? ज्याची लायकी नाही का तो सुद्धा गाडी बुक करतोय. आज दोनशे दीडशे रुपयात जर गाडी येत असेल तर काय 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 त्या मालकाला राहणार आहे? हा, आणि कस्टमरला काय फरक पडत नाही. टॅक्सीवाला मेला तरी जमन, मला तू एसी फुलच पाहिजे, ती तर ट्रॅफिक लागून आहे काही म्हणून असं म्हणत नाही कस्टमर. जरा तासभर जरा पंधरा मिनिटं जास्त टायमिंग लागला मग जर दहा पाच जास्त जर ते उलट म्हणतो का बिल मला तर दोनशे दाखवलं होतं, अडीचशे कसं काय झालं असं म्हणतोय. आणि वरून परत म्हणतो जरा इथं थांबव रे टपरीवर, मला जरा चहा प्यायचा तंबाखू खायची. म्हणजे इतकी. आणि ड्रायव्हर जर नाही म्हणला तर बिना विचारता बिना विचारपूस करता कंपनी आयडी सस्पेंड करतात. याची काहीच घेणं देणं नाही की ड्रायव्हर त्याचा बरोबर आहे की चुकीचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. गाडी घेण्याच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. ज्या वेळेस गाडी घेतो माणूस त्यावेळेस फार मोठ्या ट्रॅपमध्ये फसला जातो. इतका ओरडून ओरडून सांगतोय मी. आणि विषय राहिला आमच्या व्हिडिओचा, तर आम्हाला युट्यूब मधून पैसे येतात. मी हजार वेळा सांगितलं की आमच्या व्हिडिओचा रेफरन्स घेऊन कुणीही गाडी घेऊ नये, हात जोडून विनंती आहे. आमचे एखाद्या दिवशी पाच हजार होतात. तुम्हाला आजचं अर्निंग दाखवतो. किती दुपारचे बारा वाजलेत, एक मिनिट. दुपारच्या दहा वाजता गाडी काढली, उबर दाखवतो.
झिरो झिरो बघा, ओला दाखवतो, झिरो झिरो. सकाळच्या दहा वाजता गाडी काढून जर मला बारा वाजता एक पण ट्रिप ऍक्सेप्ट नसेल केली तर का मला लय हौस आहे का गाडी जागेवर ठेवायची? पण ट्रिप अशा किमतीची तर पडावं की वा खर्च वसूल होईल. नवले ब्रिज जाम झाला, मी नऱ्यामध्ये राहतो, अख्खा जाम झालाय वारजे ब्रिज पर्यंत. तिथं जायला कमीत कमी एक तास लागतोय आणि तिथं एक तास मध्ये कमीत कमी एक किलो तर सीएनजी जात असेल ना, तर ती- ती- त्या रेटने ट्रिप तर पडली पाहिजे. तुम्ही भावना समजून घ्या भावांनो. उग मी दहा वाजता गाडीपासून गाडी काढून बारा वाजता जर एक बी ट्रिप घेत नाही तर काय ना काय कारण असेल ना. आणि म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या बाजू जाणून घेत जा, मग गाडी घ्यायचा निर्णय घेत जा. उगा ह्याच्या त्याचे व्हिडिओ बघून किंवा ह्याच्या त्याचं ऐकून गाडी घेऊ नका. जर तुम्हाला अजून बी किडाचा असेल गाडी घ्यायचा तर दुसऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हर जा. जर तुम्ही बिना विचारपूस करता, बिना काय करता जर तुम्ही डोळे दाखवून गाडी घेता तर शब्द आहे माझा, तुम्ही गाडी घेऊन फसतान. दोन वर्षापूर्वी किंवा सहा महिन्यापूर्वी मुंबईच्या ट्रिपा इतक्या पडायच्या, मुंबईला गेलं की लगेच रिटर्न फिरायचा माणूस. आता मुंबईच्या ट्रिपांची मी अवस्था डोळ्याने बघतो. एक काळ असा गाजवला होता मी मी म्हणजे आमच्या मित्रांनी सगळे, आमचा एक दोन लोकांचा ग्रुप नाही, असे कितीतरी ग्रुप मित्र आहेत माझ्यासारखे जे कॉन्टॅक्ट मध्ये येतं. डेली मुंबईला जायचे एक वर्षापूर्वी, डेली रोजची रोज, सोमवार मंगळवार असे रोजच. असं मित्र माझ्या गावाकडून फोन यायचा, कुठे हाय मुंबईला, म्हणते तू मुंबईला कामाला आहे का पुण्याला कामाला आहे. म्हणजे इतक्या वेळा मी मुंबईला कामाला, माझ्या गावाकडल्या लोकांना सुद्धा मिळणार होता लागत मी पुण्याला आहे का मुंबईला कामाला, का तर मी अं, म्हणजे ति- तितक्या वेळा मुंबईला जायचो. पण आता मी मुंबईची वाट बघून बघून फार माझे डोळे कटळून जातात, पण मुंबईची ट्रिप काय वाजत नाही. आणि जे लोक डेली मुंबई करत होते त्यांनी जरा कमेंट मध्ये सांगा की बा आता सध्या मुंबई पुणे ट्रिपांची कंडिशन काय आहे. मला एक दोन सबस्क्रायबर मित्रांचे फोन आलते की बुवा आमचे मित्र जुगाडमध्ये गाडी चालवतात, तर जुगाडमध्ये कसे चालवतात जरा त्यांची त्यांनाच विचारा की बुवा भेटतंय का पोटभर. ते कंपनीचं कमिशन, वरून त्या वेंडरचं कमिशन, वरून आयडी ब्लॉक जर केलं ना कंपनीने तर वेंडर जबाबदारी घेत नाही की मग आम्ही तुमचा आयडी चालू करून देतो. तुम्ही सेकंड हँड मार्केटमध्ये जर दोन महिने जुन्या गाड्या, तीन महिने जुन्या गाड्या जर विकायला घेत असतात तर इतकाच परवडेबल धंदा आहे हे टॅक्सी बिझनेस. तर या दोन महिने जुन्या गाड्या, सहा महिने जुन्या गाड्या काय विकतात? ते विकणाऱ्याला कळत नाही का बुवा इतका परवडेबल धंदा सोडून आपण कशाला दोन लाख दोन लाख रुपये लॉसवर गाडी विकायची. हे तुम्हाला म्हणणं पडतंय का माझं की जर हे गाडा धंदा एवढा परवडेबलच आहे, समजा लयच मी लाख रुपयेच महिना पाडितोय, तर लाख रुपये महिना सोडून मी गाडी विकायला का काढितोय? म्हणजे कितीतरी मार्केटमध्ये नव्या नव्या गाड्या ज्यांची अजून कागद सुद्धा निघली नाहीत त्या गाड्या विकायला निघतायत, आणि तरी सुद्धा लोकांचं म्हणणं आहे की बा धंदा लय परवडेबल आहे. काय म्हणायचंय आता?
आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असेल की बुवा एवढाच प्रॉफिटेबल धंदा ना, एवढाच लॉसमध्ये बिझनेस आहे, तर तुम्ही का गाडी घेतली? तर आम्ही खाल्ली माती तर तुम्ही नका खाऊ. आम्हाला माहीत होतं आधीच काय विषय. आणि युट्यूब, मला युट्यूब कडून पैसे येतात भावानं, माझा हा कॉन्टेंट आहे. उद्या जर गाडी नाही ना नसली माझ्याकडे तर मी काय दाखवू? म्हणजे काय, म्हणजे हे माझे पर्सनली माझा विषय सांगतो की बाबा मी जर युट्यूबमध्ये नसतं तर मी नवी गाडी घेतली नसती. हा म्हणजे जुनी गाडीवरच दिवस भागवले असते. पण माझं युट्यूब मला पैसे येतात दर महिन्याला, बऱ्यापैकी पैसे येतात, त्याच्यामुळं मला क- काय ना काय दाखवायचे. त्याच्यामुळे माझं हे कामच आहे दा- गाडी चालवून दाखवणं. का तर अचानक मी टॉपिक बदलू शकत नाही आणि गाडी चालवा सोडून आम्हाला दुसरं काय जमत बी नाही. त्याच्यामुळं पर्सनली माझा विषय सांगतो मी की बा मला युट्यूबमुळं मी गाडी घेतलेली आहे. मला ओला उबेरमध्ये बिझनेस किंवा फ्युचर हे शून्य दिसतं. कंपन्या पूर्णपणे वाट लावायच्या तयारीतच बसलेल्या आहेत. त्याच्यामुळं तुम्ही मार्केटचा अभ्यास करा आणि मग गाडी घ्या. व्हिडिओ आवडला तर साई लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.